खानापूर विधानसभेच्या निवडणुकीत सध्या माहुलीमध्ये कोणाची हवा आहे?
सुहास भैया.
सुहास भायांचीच का आहे?
स्वर्गीय अनिल भाऊंनी पाण्या टेंभूच्या पाण्याचा प्रश्न सोडवल्यामुळे शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास झालेलाच आहे ना. त्याच्यामध्ये
काय काय विकास केला त्याने?
शेतकऱ्या
अनिल भाऊने विकास काय काय केला?
पाणी जर आणलेलंच आहे, रस्त्याचा विकास झालेला आहे, गोरगरिबांचा याच्यामुळं कसं झालंय, पाणी आल्यामुळं गोरगरिबांना पुन्हा मुंबईला जायची काय वेळ आलेली होती.
हम्म.
तिथं पुण्या मुंबईला जाऊन काय त्यांना काय अशा काय पन्नास पन्नास हजाराच्या काय नोकऱ्या लागत नव्हत्या. पाच हजार, सात हजार, आठ हजार, दहा हजार याच्यावरती काय ते करू शकत नाही. त्याच्यामुळं कसं झालंय, पाणी आल्यामुळं स्वतःच्या शेतामधून ते भरपूर उत्पादन काढू लागले.
हम्म.
विरोधक जरी म्हणत असतील आम्ही पाणी आणलं, आम्ही पाणी आणलं, यांना अजून टेंभूचे टप किती टप्पे आहेत आणि त्या टप्प्यामध्ये मोटरी किती आहेत, किती एचपीच्या मोटरी आहेत हे देखील अजून माहित नाही. पाण्यामुळं जनावरांचा प्रश्न मिटलेला आहे. अहो, जरी जनावरांचा प्रश्न मिटलेला असला, दूध उत्पादन क्षेत्र वाढलेलं आहे,
हम्म.
त्याच्यामध्ये दूध संघ चांगल्या प्रमाणात चाललेले आहे. त्यामुळं सुहासभाई हे हुकमी अक्का येणार निवडून का तर शंभर टक्के निवडून येणार.
माहुलीमधून कशी आहे परिस्थिती?
माहुलीमधून भरपूर प्रमाणात साथ देणारे लोक आहेत. पासष्ट ते सत्तर टक्क्यापर्यंत माहुलीमधून आम्ही लीड घेणार सुहासभाई यांना
भैया इथून निवडून येणार, देणार,
शंभर टक्के. काळ्या दगडाची पांढरी रेषा आहे.
जास्त मत नाही देणार तुम्ही.
हो, जास्त मतदान देणार.